मॅडम, आमचं रूट टचअप व्यवस्थित झालेलं नाही आणि आमच्या आठ दिवसातच पांढरे हेअर दिसायला लागलं. तर मला त्या क्लायंटला आणि त्या लेडीजला समजून सांगायचं आहे की रूट टचअप हे व्यवस्थित झालेलं असतं तुमचं, पण हे तुमची जी होणारी ग्रोथ असते तर ती कोणाची पूर्ण होते, कोणाची मागणं होत असते. मग ज्यांची ग्रोथ मागणं होत असते त्यांचे केस आपल्याला लगेच दिसत नाहीत, पण ज्यांची ग्रोथ पूर्ण होत असते त्यांचे लगेच आपल्याला बेबी हेअर दिसतात. मग आपण काय म्हणतो की नाही, तुम्ही आमचं रूट टचअप व्यवस्थित केलेलं नाही किंवा प्रोडक्ट वा प्रोडक्ट चुकीचे वापरलेत किंवा एक्स वाय झेड. पण असं नाही, याच्यामध्ये कुठल्याही ब्युटिशियनचा दोष नाही आहे, कुठल्याही प्रोडक्टचा दोष नाही. तुम्ही कोणतेही प्रोडक्ट वापरा, वेल्ला वापरा, लॉरियर वापरा, स्ट्रिक्स वापरा, कोणत्याही प्रोडक्टमध्ये तुम्ही जावा. आपण हे रूट टचअप जे करतो हे रूट्सला करत असतो, मुळांना करत नाहीत. मग आणि जे आपले येणारे जे केस आहेत, जे आतून येणारे केस आहेत, त्याला आपण काहीच करू शकत नाही, ते तुमचे पांढरेच येणार आहेत. तर ते हे प्लीज समजून घ्या की आपली जी येणारी ग्रोथ आहे ती ही पांढरेच येणार आहे. तर जसं माझं बघू शकता की हे बघा, मी तुम्हाला दाखवते की हे मी रूट टचअप केलं होतं एक पंधरा दिवसापूर्वी. पंधरा दिवसामध्ये माझे एवढे हेअर दिसायला लागलेत. आपली केसाची ग्रोथ ही इथनं होतीये, हे दिसतं ते तुमचे माझे छोटे छोटे हे तुम्हाला माझे हेअर पण दिसत असतील, बेबी हेअर आहेत जे माझी ग्रोथ होतीये. मग ती येणारी ग्रोथ ती तुमची पांढरेच येणार आहे ना. ते बघा, हे पूर्ण पण तुम्हाला दिसतीये, हे बघा. आणि आपण जेव्हा कलर करतो तो कलर आपण फक्त इथे नाही, ब्रश आपला इथे नाही लागत, फक्त इथेच नाही लागत, ब्रश आपला इथपर्यंत तरी लागतो रूट टचअप करताना. मग इथले पण केस पांढरे व्हायला पाहिजे ना. हे ते ब्रश घेतला तर हा ब्रश आपला इथे न लागता इथपर्यंत ब्रश लागत असतो, तर मग तेही आपले पांढरे केस व्हायला पाहिजे. तुम्ही ग्लोबल कलर करता, हायलाइट्स करता, तेव्हा तुमचे केस पांढरे होतात का? नाही होत. तर तुमचा कलर तसाच राहत असतो, तो कलर तुमचा निघत नाही. जर तुम्ही प्रोफेशनल कलर करता तर तो तुमचा कलर कधीही निघणार नाही, तो तुमचा कलर खाली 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 येत जातो, कारण तुमची ग्रोथ होते त्याच्यामुळं. तर आता अजून एक प्रश्न त्यांचा असा होता की मग आमचे केस एवढे वाढत नाहीत. मग त्या क्लायंटला मला हे सांगायचं आहे की जशी माझी ग्रोथ पूर्ण होतीये, जशी हे तुम्हाला माझे छोटे छोटे दिसतात हे केस जे उगवलेत आत्ता नवीन पांढरे, तर मला सांगा हे उगवलेले केस इथून ते खालपर्यंत यायला त्याला वेळ लागणारच आहे ना. तर मग तुम्ही कसं म्हणू शकता की आमचे केस तर लवकर वाढत नाहीत? वाढतात तुमचे केस. जसं की मी माझ्या केसाचं जर सांगितलं तुम्हाला तर माझे केस पूर्ण बाउन्स आहे आणि पाठीमागनं खूप पातळ आहेत, कारण माझ्या केसाची ग्रोथ ही पूर्ण होते, त्याच्यामुळे माझा इथे खूप बाउन्स दिसतो आणि मागे खूप पातळ दिसतात. तर हे प्रत्येक क्लायंटने समजून घ्या आणि प्रत्येक लेडीजने समजून घ्या की याच्यामध्ये कुठल्याही ब्युटिशियनचा दोष नाही आहे, कुठल्याही प्रोडक्टचा दोष नाही आहे, हे आपल्या बॉडीचं आहे. हे येणारे केस हे आपले वाईटच येणार आहेत आणि त्याला आपण कोणीही काही करू शकत नाही. आपण स्मूथनिंग करतो, कॅरेटिन करतो, स्मूथनिंग जरी केलं तरी आपले केस खालचे स्ट्रेट होतात. जेव्हा पाच सहा महिन्याने, जेव्हा एक दोन महिन्याने जेव्हा आपले केसाची ग्रोथ होत असते, जेव्हा ते केस वाढतात, तेव्हा आपले हे केस पूर्ण कर्लीच दिसतात. ते स्ट्रेट क्लायंट किंवा कुणीही लेडीज ब्युटिशियनला किंवा एखादा प्रोडक्टला दोष देत बसू नका. तर हे प्लीज समजून घ्या की याच्यामध्ये प्रोडक्टचा दोष नसतो किंवा लावण्या.